आता बातमी आहे वडीगोद्रीमधून. वडीगोद्रीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा मोठा संघर्ष बघायला मिळाला. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष वडीगोद्रीमध्ये बघायला मिळाला. मराठा आणि ओबीसी भिडले. वडीगोद्रीमध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आले. अंतरवली फाट्यावर तणावाचं वातावरण काही काळासाठी निर्माण झालं होतं आणि दोन्ही बाजूच्या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. मराठा विरुद्ध ओबीसी असा तीव्र संघर्ष आज वडीगोद्रीमध्ये बघायला मिळाला. मराठा आणि ओबीसी समर्थक आंदोलक आमने सामने आले होते. दोन्ही आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे सराटी अंतरवाली या ठिकाणी अमर उपोषणाला बसले आहेत. तर ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी लक्ष्मण हाके देखील हे देखील वडीगोद्री या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यामुळे आता त्यांच्याच उपोषणस्थळी जे आहे ते आता या ठिकाणी मोठी गर्दी होताना पाहायला मिळत आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाज जो आहे तो एकमेकांच्या समोर जो आहे तो आता येताना पाहायला मिळत आहे. लक्ष्मण हाके यांचं उपोषण ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणाहूनच आता मराठ्यांना जाण्यासाठी रस्ता आहे, त्यामुळे आता तो रस्ता अडवण्यात येऊ नये यासाठी मराठा समाज देखील जो आहे तो आक्रमक झाल्याचा पाहायला मिळाला. तब्बल एक तासभर जो आहे तो या ठिकाणी गदारोळ झाल्याचा पाहायला मिळाला होता. पोलिसांकडून देखील या ठिकाणी जे आहे दोन्ही ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजाला जे आहे समजवण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून करण्यात येत होता. तब्बल एक अर्धा पाऊण तास जो आहे तो या ठिकाणी गदारोळ झाला होता. त्यामुळे आता या दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर लक्ष्मण हाके यांचं उपोषण चालू आहे, तर दुसऱ्या साईडनं जे आहेत ते मराठा स्वयंसेवक तरुण जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि स्वतः या ठिकाणी वाद निपटण्याचा प्रयत्न जे आहे ते पोलीस करताना पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मराठा स्वयंसेवक जे आहे ते मोठे आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणाहून जर पाहिलं गेलं तर मनोज हाके, लक्ष्मण हाके असेल, मनोज जरांगे पाटील असेल यांनी देखील शांततेचं आवाहन जे आहे ते केलं होतं. या ठिकाणी जर पाहिलं मोठी गर्दी जी आहे ती मराठा स्वयंसेवकांनी केलेली आहे. सराटी अंतरवाली या ठिकाणी जवळपास पाहिलं गेलं तर हजारोच्या संख्येने जे आहे ते मराठा स्वयंसेवक या ठिकाणी आलं होतं. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तब्बल अशी घोषणाबाजी जी आहे ती तब्बल एक तासाभरापासून सुरू आहे. त्यामुळे आता ही घोषणाबाजी थांबवण्यासाठी देखील पोलीस मोठा प्रयत्न करत आहे. दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके यांचं उपोषण चालू आहे, तर या साईडला मराठा समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पोलीस जे आहे ते मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत आहे. दोन्ही समाजाच्या वतीने जर पाहिलं गेलं लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील यांनी दोघांनी जे आहे ते येणाऱ्याच कार्यकर्त्यांना जे आहे ते शांततेचं आवाहन केलेलं आहे. सराटी अंतरवाली, विजय चिडे, जय महाराष्ट्र.